मित्रांनो, आपण आज बघूया रानभाज्यांची माहिती. ही माहिती आपल्याला महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत ही माहिती मिळत आहे. निसर्गाने अत्यंत मोलाचा असा ठेवा आपल्याला दिला आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच अनेक रानभाज्या नैसर्गिकरित्या उगवतात आणि ह्या रानभाज्या फार प्राचीन काळापासूनच मानवानं वापरणं सुरू केलेलं आहे आणि हा अमूल्य ठेवा आहे, ज्यामुळं जुन्या लोकांचं आरोग्य जे आहे ते चांगल्या पद्धतीनं राहत असायचं. तीच ओळख रानभाज्यांची आपल्या परिसरामधल्या आपण या ठिकाणी करून घेऊया. आणि आत्मा प्रकल्प संचालक आत्मा अंतर्गत चंद्रपूर जिल्ह्याची ही माहिती आहे. या माहितीचा उपयोग आपण सर्वसामान्य लोकांसाठी करून घेऊया. यामध्ये सर्वात महत्त्वाची जी रानभाजी आहे, जी आपल्या शेताच्या धुऱ्यालगत, शेताच्या काठालगत नैसर्गिकरित्या तिचा वेल तयार होतो, हे आपल्याला या ठिकाणी करटोली, कटोले असं त्याला म्हटलं जातं. ककरबिटेसी हे त्याची फॅमिली आहे. शास्त्रीय नाव जे आहे कटोल्याचं ते आहे मोमोकार्डिका डायोका. तर काटोली, रानकारली असं सुद्धा याला काटोलंसुद्धा म्हटलं जाते. तर याचा जो पार्ट आहे हा खाण्यायोग्य याचं फळ आहे कटोल्याचं. चंद्रपूर जिल्ह्यातली माहिती असल्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातले तालुके यामध्ये समाविष्ट केलेले आहे. आपल्या वर्धा जिल्ह्यात पण हे तालुके आपल्याला मिळतात. भाजी कशी करायची कटोल्याची त्याची इथं या ठिकाणी पद्धत दिलेली आहे. आणि कटोले कापत असताना त्यातल्या बिया काढून घ्यायच्या असते, नंतर काप चिरून घ्यायच्या असते. कोणत्याही तेलामध्ये म थोडं मोहरी, हिंग, जिरं याची फोडणी देऊन हे आपल्याला करायचं असते. आणि खूप सुंदर असं याचे औषधी गुणधर्म जर आपण पाहिलं तर करटोलीचे पाने ताप, दमा, दाह, उचकी, मुळव्याध यात गुणकारी आहे. मधुमेहाच्या विशेषतः कटोले जे आहे हे मधुमेही व्यक्तीकरिता अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे रक्तातील साखर कमी होत असते. दुसरी जी वनस्पती आहे या ठिकाणी दिंडा नावाची वनस्पती आपल्याला दिसते. याला ढोल समुद्रिका असं म्हटल्या जाते स्थानिक भाषेमध्ये. लिया मार्कोफिलिया लिलिएसी फॅमिलीमध्ये येते आणि याची पानाचा उपयोग भाजी म्हणून करतात. याच्यामध्ये मोड आलेले वाल वाल घेऊ शकतो आपण, कांदा, लसूण, पाकळ्या, आमसूल, गूळ याचा वापर करून मोहरी, जिरं, हळद, तेल म्हणजे हे याचे जे पानं असतात हे पानं आपण धुवून घ्यायचे, चिरून घ्यायचे आणि मोहरी, हिंग, लसण वगैरे टाकून छान असे याची भाजी होते. व्रणरोपक म्हणून दिंडा ही वनस्पती उपयुक्त आहे. औषधात दिंड्याचे मूळ वापरतात. वनस्पतीत ग्राही, वेदनास्थानक आणि रक्तस्कंदन हे औषधी गुणधर्म आहे. त्यानंतर टाकळा ही वनस्पती रस्त्याच्या कडेला असते.
याला तरोटा पण म्हटलं जाते. पाऊस पहिला पाऊस आल्यानंतर लगेच ही वनस्पती उगवू होते. रस्त्याच्या काठानी, धुऱ्याच्या काठानी, माळ रानावर आपल्याला ही वनस्पती दिसते. याची कोवळी पानं, पानाची भाजी याची होत असते. कॅसिया टोरा हे त्याचं शास्त्रीय नाव आहे आणि इंग्रजी नाव आहे त्याचं फिटिडा कॅसिया. तरोटा म्हटलं जाते, तरवटा पण म्हटलं जाते. उपयुक्त पान आहे, पानं पानाची याची विशेषतः भाजी केल्या जाते. आणि औषधं जे गुणधर्म आहे, विरेचक गुणधर्म आहे, लाल रंग असतो त्याच्यामध्ये. टाकळा सर्व प्रकारच्या त्वचा रोगाला, ही जी आपण बघतो या ठिकाणी टाकळा किंवा तरोटा हा त्वचा त्वचा रोगासाठी अत्यंत उपयुक्त आहे. पानाचा काढा दाताच्या वेळी मुलांना येणाऱ्या तापावर देतात. हृदयविकार, श्वास, खोकला यामध्ये सुद्धा या पानाचा रस आणि पावसाळ्यात विशेषतः सर्व ग्रामीण भागात याची भाजी, पानाची भाजी खातात. मी सुद्धा याची पानाची भाजी खाल्लेली आहे. कुडा नावाची एक वनस्पती आपण या ठिकाणी बघतो, कशा पद्धतीची त्याचे पानं फुलं असतात. होलेरिया प्युबेसिस असं म्हटलं, ॲपोसायनेसी याची फॅमिली आहे. कोनिसी बार्क ट्री पण याला इंग्रजी नाव आहे. पांढरा कुडा याला म्हटल्या जाते. याची विशेषतः कुडाची फुलाची भाजी करतात. हा जो कुडा वनस्पती आहे रानभाजी, याच्या फुलाची भाजी केल्या जाते. आणि पांढरा कुडा जी आहे औषधी वनस्पती आहे. मुळाची साल, बिया याच्यात वापरतात. कुष्ठरोग, त्वचारोग यात गुणकारी आहे. रक्तस्रावयुक्त मुळव्याध, थकवा यामध्ये सुद्धा याचा वापर करतात. बियांचं चूर्ण रोज जर खाल्लं तर वायू धरत नाही. आता पित्त म्हणजे असं अनेक प्रकारचं आहे. ही आंबोशी नावाची एक वनस्पती आहे. ही पण आपल्याला आपल्या परिसरामध्ये आसपास दिसते आहे. कुंड्यांमध्ये, झाडांमध्ये ही वाढताना आपण या ठिकाणी पाहतो. तर ही आंबोशी नावाची वनस्पती आहे. आंबोशी आंबट असते हिचे पानं. याला शास्त्रीय नाव जे आहे या वनस्पतीचं ऑक्झॅलिस कॉर्निक्युलॅटा असं म्हणतात. इंडियन सॉरेल, कारण ही आंबट असते ही वनस्पतीची पानं. ऑक्झॅलिडेसी नाव आहे. आंबुटी, आंबाती, आमटी, भुई, परपटी असं त्याला म्हणतात. आंबोशीची पानं तूरडाळ किंवा मुगडाळामध्ये हिरव्या मिरच्या पेस्ट, डाळीचं पीठ, लसूण पाकट करतात त्याची भाजी. तेलाच्या फोडणीत लसूण परतून घेणे, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं त्याची त्याचे जे गुणधर्म आहे आंबोशीचे, उष्ण आणि वृक्ष आहे, पचनास हलकी असते, भूकवर्धक ही वनस्पती आहे. धोत्र्याचं विष जर चढलं तर जुन्या काळामध्ये अशा पद्धतीनं धोत्र्याचं विष चढलं तर आंबोशी वनस्पती त्याला द्यायचे. कफ वातमध्ये मूळ मुळव्याध असणाऱ्या लोकांनासुद्धा उपयुक्त आहे. त्यानंतर ही पथरी नावाची वनस्पती आहे, पातूर पण म्हणतात त्याला. ही पण आपल्या ग्राउंडमध्ये आसपासच्या परिसरामध्ये.
रिकाम्या जागांमध्ये आपल्याला ही पाथरी नावाची पथरी नावाची वनस्पती पाथरी नावाची वनस्पती आपल्याला मिळून येते. ॲस्टेरोएसी फॅमिली आहे त्याची. ल्युनिया प्रोकम्बन्स याचा उपयुक्त जो पार्ट आहे पानाचा उपयोग करतात. फुलं वर्षभर येतात, विशेष फुलं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येतात. याची पातूरची जी भाजी खाल्ल्या जाते, चिरलेली भाजी, ताक, मीठ, हिरवी मिरची वगैरे, शेंगदाणे, चना डाळ, बेसन, मेथी. तर चिरलेली भाजी जी असते याचं उकडून घ्यायची असते आधी आणि पाणी फेकून द्यायचं आणि त्याला मोकळं करून त्याची पाथरीची भाजी करतात. आणि ताकाऐवजी चिंचेचा कोळ म्हणून याच्यामध्ये गूळ वगैरे आपल्याला वापरता येतं. पाथरीचा अंगरस ज्येष्ठमधात दिल्यास बाळंतिणीचे दूध वाढते. चारा म्हणून वापरल्यास जनावराचं दूध वाढण्यासाठी सुद्धा जुन्या काळामध्ये पाथरी, पातूर या भाजीचा वापर केला जात होता. आपण पाहतो आहे की शेवगा हा तर उपयुक्त आहेच. आपण पाहतो की शेवग्याची पानं, शेवग्याची फुलं, एवढंच नाही तर शेवग्याची शेंग जी आहे ती सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. आपण या ठिकाणी पाहतो आहे शेंगा वगैरे याच्या. मोरिंगा ओलिफेरा म्हणतात, मोरिंगेसी फॅमिलीमध्ये हा मोरिंगा येतो, शेवगा येतो. ही सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. पाने, फुले, मूळ पण याचं उपयुक्त आहे. जानेवारी ते एप्रिलमध्ये याचा बहार येतो. शेवग्याची कोवळी पानं जे आहे तांदळाच्या पीठ, तिखट मीठ लावून पण याची आपल्याला कोवळ्या पानाची पण भाजी आपल्याला करता येते. शेवगा भाजी, शेवगा शेंगा, शेंगाची पण खूप छान भाजी असते. आणि विशेषतः या शेवगामध्ये दुधाच्या चौपट, दुधाच्या दूध जे आपण पितो आहे त्याच्या चौपट याच्यामध्ये कॅल्शियम असते आहे. त्याच्यामुळंच ही भाजी अत्यंत उपयुक्त अशी भाजी आहे. म्हणजे संत्र्याच्या सहा सहापट क व्हिटॅमिन सी असते, केळ्याच्या तीनपट पोटॅशियम आणि लोह असते, प्रथिनं असते याच्यात, जंतुनाशक गुणधर्म आहे. मधुमेह आणि उच्च रक्तदाबावर, हाय ब्लड प्रेशरवर, डायबिटीसवर अत्यंत उपयुक्त आहे. मुळाच्या सालीचा रस कानदुखीत वापरतात. शारीरिक आणि मानसिक थकवा, जडपण या भाजीने कमी होतो. म्हणून सर्वत्र ठिकाणी आपण पाहतो आहे की शेवग्याची जी भाजी आहे ती खाल्ल्या जाते. त्यानंतर अळूची पानं आपण पाहतो, ज्याला धोपा पण म्हटल्या जाते. विशेषतः पोळ्याला याच्या वड्या पण, अळू वड्या पण बनवतात. आणि ही पाहतो आहे की पाणथळ ठिकाणी, मोरी, नाली या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसते आहे. कोलॅकॅसिया एस्क्युलेंटा म्हणजे याचा आहे एरेसी, आर आरबी पण याला आर आरबी म्हणतात, आरबी म्हणतात, धोपा म्हटल्या जाते. आणि अळूच्या पानाची भाजी बेसन, तेल, तिखट मीठ, हळद याचा वापर करून याची अळूच्या पानाच्या वड्या पण बनवतात. अळूच्या पानाची भाजी होते, डाळ भाजी पण याची छान होते.
तर औषधी म्हणजे अळूची काळी जात जी आहे ते औषधात वापरतात. पानाचं देठ मिठाबरोबर वाटून सुजलेल्या गाठी बसवण्यात लेप करतात. अळूचा रस जखमेवर जर चोळला तर रक्तवाहनं बंद होऊन जखमसुद्धा होते. अशी ही माळरानावर किंवा ओलसर पाणी असलेल्या ठिकाणी वाढणारी, पाणथळ ठिकाणी वाढणारी ही भाजी आहे, रानभाजी आहे अळू. अत्यंत उपयुक्त अशी ही भाजी आहे. नक्कीच आपण आपल्या आहारामध्ये याचा उपयोग आपण करू शकतो. त्यानंतर केना आहे, ही पण माळरानावर आपल्याला आढळताना दिसते. ग्रामीण भागामध्ये आपण आजही पाहतो. गणपतीच्या वेळेस पण केनाची पानं आपण वापरतो. तर हे केनाला अशा पद्धतीची फुलं असतात, निळ्या जा निळ्या रंगाची. तर कॉमेलिना बेंगॅलेन्सिस कॉमिलिनेसिस ही वनस्पती आहे, केनाच म्हणतात त्याला. विशेषतः ही वनस्पती पावसाळ्यातच आपल्याला आढळताना दिसते. त्यानंतर आपण पाहतोय की केळाच्या आपल्या ह्याचं केना आहे, केनाचे वडे बनवतात त्याच्या पानाचे. तर पानाच पान जो पार्ट आहे, भाग आहे याच्यातला, तर हे उपयुक्त असं आहे. लघवी साफ होण्यास, त्वचाविकार, पचन प्रक्रिया, पोट साफ होण्यासाठी ही जी केना भाजी आहे अत्यंत उपयुक्त आहे. ग्रामीण भागात जुन्या काळामध्ये वापरायचे. हा पानांचा ओवा एक वनस्पती आहे, कुंड्यांमध्ये आपल्याला दिसते आहे. प्लेक्टॅरॅन्थस ॲम्बिओनिकस म्हणजे ॲरोमॅटिक कोलियस म्हणतात, कारण याला ओव्याचा स्वाद येतो याच्या पानाला. पानं जर चोळली आपण, सुगंध जर घेतला तर आपल्याला ओव्यासारखा याचा येतो, म्हणून या पाना ह्याचा झाडाचं नावच पानांचा ओवा असं त्याला म्हटलं जाते. उपयुक्त भाग याचे पानेचा आहे. पानाची पण कांदा, टोमॅटो, लसण, जिरं, हळद, तिखट, मीठ, कोथिंबीर टाकून याचा उपयोग करतात. पानात औषधाचा वापर करतात. सुवासिक बनवण्यासाठी आपलं जे पाणी असते, कारण याला ओव्यासारखा सुगंध येतो, त्यामुळे पा पाणी सुगंधित बनविण्यासाठी, चांगला सुवासिक वास येण्यासाठी या पानाचा उपयोग होतो. गुरांसाठी, जनावरांसाठी औषध म्हणून पोटदुखी, अपचन, पोटशूळ यामध्ये याचा चांगला उपयोग होतो. तर कीटकदंशावर सुद्धा आहे, जुनाट खोकला, तर इतर आयुर्वेदिक औषधांमध्ये या पानांच्या ओवाच्या भाजीचा उपयोग केला जात होता. ही कपाळफोडी आहे, ही पण आपल्याला माळरानावर आपल्याला आढळून येते, शेतात पण आढळून येते. तर हे कपाळफोडी नावाची वनस्पती आहे, आपण सर्वांनी वेलवर्गीय आहे, सर्वांनी पाहिली असेल. फायसॅलिस पुबेसिन्स म्हणतात, सॅपिंडियसी वनस्पती आहे. फोफांडा पण म्हणतात त्याला, वेल असते याला. डिसेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये जेव्हा चना वगैरे असतो त्यावेळेस ही वनस्पती आपल्याला शेतात दिसते.
कपाळफुटीची पानं जी असतात, ही जी कपाळफोडी वनस्पती आहे हिच्या पानांचा उपयोग होत असतो. लसूण जिरं कान टाकून याचा पानाचा केश संवर्धनासाठी होतो. कानफुटीमध्ये याचा उपयोग होतो. जुनाट खोकलामध्ये सुद्धा याच्या मुळाचा वगैरे पानाचा उपयोग होतो. बांबू आहे, चंद्रपूर जिल्ह्याची ही कृषी विभागाची माहिती असल्यामुळं बांबू जे असते, बांबूचे जे कोंब असते याचा उपयोग विशेषतः इथल्या आदिवासी लोकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक लोकंसुद्धा याचा वापर करतात. बांबूसा अरुंडिनासिया, स्पायनी थॉर्नी बांबू म्हटलं त्याला, पोपेसी वन त्याचं फॅमिली आहे. बांबूचे कोंब असते, वास्ते, वायदे, कासेट, काष्टी, कोवळे कोंब कोंब जे असते, कोवळ्या कोंबाचा उपयोग त्याला चिरून कांदा, तिखट, मीठ, लसूण, जिरं टाकून फोडणी देऊन त्याचा उपयोग करतात आणि त्याची भाजी करतात. बांबूचं जे मूळ असते, पानं, बिया, कोवळ्या खोडाचे कोंब याचा औषधात वापर करतात. बांबूच्या खोड्याच्या पेरावर तयार होणारे वंशलोचन म्हणजेच त्याचे कोंब पौष्टिक आणि कामोत्तेजक म्हणून वापरतात. बांबूच्या मुळाचा रस भाववर्धक आहे, पुरळ बरं होण्यासाठी त्याचा उपयोग होते. कोवळ्या कोंबापासून लोणचं पण बनवतात. कोवळे कोंब फुटून सांधेदुखीत बांधतात. कोवळे पानं दालचिनीसोबत वाटून कफातून रक्त पडतात ते देतात. त्यानंतर बांबूची बिये जी आहे आणि मधुमेहीच्या आहारामध्ये वापरतात. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गडचिरोलीमध्ये विशेषतः ज्या भागात बांबूची पिकं आहे त्या भागामध्ये हे वापरल्या जाते बांबू. खापरखुटी वनस्पती हे पण आपल्या परिसरामध्ये, अंगणामध्ये, आपण शेतामध्ये ही खापरखुटी नावाची वनस्पती आपण पाहतो आहे. अत्यंत उपयुक्त अशी वनस्पती आहे. तर खापरखुटीच म्हणतात त्याला. विशेषतः ब्रह्म पाणी याचा पानांचा उपयोग भाजीसाठी होत असतो. खापरखुटीची भाजीच त्याला म्हटल्या जाते. म्हणजे त्याचे पानं आधी धुवून घ्यायचे, नंतर ते चिरून घ्यायचे, सुकल्यानंतर तिखट मीठ जिरं टाकून त्याला छान असं भाजी याची होऊ शकते. हे कुरडू आहे. कुरडू पण आपण नक्कीच पाहिली असेल ही वनस्पती. तर पानं आणि बियांचा वापर होत असतो. कुरडूची पानं म्हणजे लसण, जिरे वगैरे हिंग टाकून याची छान भाजी होते. आणि ही सुद्धा अत्यंत उपयुक्त अशी आघाडा पाहिली असेल तुम्ही, गणपतीला आघाडा आपण वाहतो, तीच तोच वाघाडा ही वनस्पती आपण या ठिकाणी बघतोय. तर वाघाडाची कोवळी पानं आणि बिया ह्या उपयुक्त पार्ट आहे, भाग आहे त्याचा. आघाड्याच्या कोवळ्या पानाचा उपयोग भाजी करण्यासाठी होतो. आणि आघाडा हा कडू, तिखट, उष्ण, रेचक, दीपक, रक्तवर्धक, मूत्रजनक असल्यामुळे म्हणजे एक भूक वाढवण्यासाठी, हृदयरोगाच्या उपयोगासाठी याचा उपयोग होतो. काठे माठ आहे, याला काटे असतात, माठच आहे हा. याचे पानांचीच भाजी होत असते. याची ॲमॅरँथस व्हिरिडिस म्हटले जातात, काटेमाठ. तर काटेमाठ तेल म्हणजे याच्यामध्ये याची पण पानांची छान भाजी होते.
काटेमाठ शीतल, मूत्रजनन, स्तन्यजनन, दीपक म्हणजे सारक, तर वेगवेगळे याची गुणधर्म आहे. याच्या मुळाचा पण उपयोग होतो. रक्तविकार, श्वासनलिका, मूळव्याध, श्वेतप्रद पदर या आजारावर होतो. हे चिवडची भाजी आपण सर्वांनीच चिवडची भाजी आपण खाल्ली असेल. पानांचीच भाजी याची होते चिवडची भाजी, छान भाजी होते. सर्वांनी उन्हाळ्यात ही भाजी खाल्ली असेल. शीतल आहे, रक्तशुद्ध करणारी आहे, रक्तपित्तात ही भाजी उपयुक्त आहे. चिवडची भाजी शरीरातील उष्णता कमी करते आणि लघवी साफ करते. ही घोळ भाजी आहे. नक्कीच आपण घोळ भाजीची डाळ भाजी आपण खाल्ली असेल. तर जून ते सप्टेंबर महिन्यात नैसर्गिकरित्या शेतामध्ये ही उगवताना आपल्याला दिसते आहे. तर घोळभाजीत अनेक पौष्टिक घटक आहे, व्हिटॅमिन्स आहे, मिनरल्स आहे या घोळभाजीमध्ये, फायबर्स असतात, लो कॅलरीज आहे, फॅट आणि कोलेस्ट्रॉल शून्य असते. अन्न घोळची भाजी अन्न पचनास होते आणि याच्यामुळं घोळभाजीमुळं काय होते की यकृताचं जे कार्य आहे आपल्या लिव्हरचं ते सुधारते. अंबाडी भाजी पाहतो आहे आपण पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाहतो की अंबाडीच्या फळाचं जे वरचं जे कव्हर असते त्याचा उपयोग आपण सरबतासाठी करतो आहे. मालवेसी फॅमिली आहे, हिबिस्कसच्या या कुळामध्ये त्याचं नाव हिबिस्कस सॅबॅरडिफिया. तर ही याची भाजी पावसाळ्यात आपण पाहतो की शेतामध्ये असते. अंबाडीच्या पानांचं छान भाजी होते, याची डाळभाजी पण होते आहे पानाची. पित्तासाठी आणि अनेक उदरविकारासाठी, पोटासाठी आवश्यक आहे. मटारू म्हणून एक वनस्पती आहे या चंद्रपूर भागामध्ये. तर याची पानं आणि फळं मटारू वनस्पतीचं उपयोगात आहे. त्याच्या पण चिरून त्याच्या पानाची भाजी केल्या जाते. तर असं आपण पाहतोय की अनेक भाज्या, हे पिंपळाचं पान जे बघतोय आपण, याचे कोवळी जी पानं असतात ही पण कोवळी पानं इकडे चंद्रपूर ब्रह्मपुरी भागामध्ये याचं वापरतात, पानांची भाजी करतात. अस्थमा आणि मधुमेही रोगासाठी भुई आवळा इथं पाहतो की कुंड्यांमध्ये म्हणजे असं रिकाम्या प्लॉट्सवर आपण ही भुई आवळा वनस्पती पाहतो. छोटंसं झाड असते, आवळ्यासारखी छोटी फळं असतात त्याला, छोटी आवळ्यासारखी फळं याच्या पानांच्या खाली लागते, या पानाच्या मधात असते ती फळं. तर ह्याला भुई आवळा असं म्हटलं जाते. ही सुद्धा उपयुक्त असं वनस्पती आहे, आपल्या परिसरामध्ये आढळतं. याचा उपयुक्त पार्ट म्हणजे पानच आहे. पानांचा वापर होतो. कावीळमध्ये भुई आवळा वापरतात. कावीळीमध्ये भुई आवळा वाटून दुधाबरोबर सकाळ संध्याकाळ देतात. यांना लघवीचं प्रमाण वाढते आणि दाह कमी होतो. म्हणून सुद्धा जुन्या काळात याचा वापर लोक करायचा. कारण आपण जी औषधं वापरतो आहे ही वैद्याच्या सल्ल्यानं आपण घेतली पाहिजे. हा सुरण आहे, सुरण अरेसी फॅमिलीमध्ये येत आहे. कंद मग कंद आहे हा जमिनीखाली असतो. विशेषतः चंद्रपूर भागामध्ये, गोंडपिपरी, पोंभुर्णा भागामध्ये मोठ्या प्रमाणात तिकडचे स्थानिक रहिवासी याचा वापर करतात. नागपूरला पण हे कंद विकायला येतात. त्याला सुरणची भाजी असं म्हटलं जाते.
ॲमॉर्फेला फॅलस ही वनस्पती आहे. सुरणची भाजी मूळव्याधीसाठी, मूळव्याध ज्यांना असते त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे ही भाजी. त्यानंतर रक्तवाहिन्यांच्या विकारासाठी आहे. आतड्याच्या रोगात पण ही सुरणची भाजी याच्या कंदाचा उपयोग करतात. त्यानंतर कवठ आहे. कवठ तर झाडाला लागतं. जनरली सप्टेंबर महिन्यामध्ये हे खाण्यासाठी येतं. कवठाची चटणी असेल तर भाज्यांमध्ये, चटण्यांमध्ये कवठाचा वापर आपण खाऊ शकतो. याचा उपयुक्त पार्ट म्हणजे कवठाचा फळच आहे. याची चटणी होते विशेषतः. आंबट गोड असतो, पिकल्यानंतर थोडं गोडसर लागतं आहे. तर लगदा करून त्याचा वापर आपल्याला करता येतो. मुरब्बा बनतो, त्याची बर्फी पण बनतात, सरबत पण बनवता येतं. तर याची याची जी साल असते ती पण कातडी कमवण्यासाठी उपयोग होतो. त्यानंतर उंबर आहे. उंबर नैसर्गिकरित्या बऱ्याच जणांनी खाल्लं असेल. साल, फळ, पानं, मूळ याचा पण उपयोग होत असतो. तर उंबराची कच्ची फळंचं पण भाजी करतात राजुरा भागामध्ये. अशा पद्धतीची माहिती कृषी विभागानं आपल्याला दिलेली आहे. तर झाडाची पानं पण विंचू चावल्यावर लावतात. गालगुंडावर, गोवर, अतिसार यामध्ये पण उंबरं जी असते त्या उंबरं आपण पिकलेली खाल्ली असेल, कच्च्या फ फळाची पण भाजी होते. गुळवेल माहिती असेल आपल्याला, हा पण वेल जो आहे पानं, देठ याचा उपयोग होतो. बहुवार्षिक वेल आहे. एकदा छोटी वेल लावली की ती वाढत जाते आणि याच्या याचा उपयोग गुळवेलीच्या याचं जे पानं असतात त्याची पण भाजी या ठिकाणी या ठिकाणी रेसिपी जी आहे त्याची गुळवेलीच्या पानाची ते या ठिकाणी दिलेली आहे. मधुमेहावर हे अत्यंत उपयुक्त आहे. ताप आहे, मधुमेह आहे, मधुमेह आहे यावरही उपयुक्त आहे. मायाळू नावाची वनस्पती आहे. नक्कीच आपण या मायाळू वनस्पतीची डाळभाजी आपण केलेली असेल. ग्रामीण भागामध्ये कुंपणासाठी म्हणून याचा वापर करायचे. कुंड्यांमध्ये पण याचा वापर होतो. बेलभोंडी पण याला म्हणतात. कंद, मुळं आणि पानं. तर पानांची भाजी आहे, मी पण खाल्लेली आहे. छान पा या मायाळूच्या पानाची भाजी होते आहे डाळीमध्ये. तर ही पण अत्यंत शीतल आहे, स्नेहन आहे, कामोत्तेजक, चरबी कारक, भूकवर्धक अशी ही भाजी आहे. याचा पण आपण उपयोग आपल्या आहारामध्ये आपण करू शकतो आहे. तांदूळजा नावाची वनस्पती आहे, ग्रामीण भागामध्ये असते आणि याची पण मोकळी भाजी आहे. तांदूळाच्या तांदूळजा नावाच्या वनस्पतीच्या पानांची भाजी सर्वत्रच आढळते आहे. खोकल्यावर उपयुक्त आहे, शीतल आहे, क्षुधावर्धक आहे, तर अत्यंत उपयुक्त असं भाजी आहे. त्यानंतर हे कडू भाजी आहे. तर वेगवेगळ्या भाज्या आपण पाहतोय की या हे बहावा आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला मे महिन्याच्या शेवटी किंवा जून महिन्याला ही बहावा वनस्पती छान बहरते.
अमॅरन अमॅल्टस कॅसिया पिस्तुला नावाची वनस्पती आहे फॅबेसीमध्ये, बहावा म्हटलं जाते याला. तर बहावाची फुलं, फुलांची भाजी या ठिकाणी करतो. त्वचा रोगामध्ये, वात रोगामध्ये, याचे कुष्ठरोगामध्ये सुद्धा उपयुक्त आहे. बियांचं चूर्णसुद्धा याच्याला जे फळ लागते, बी शेंग लागते, त्यांच्यामध्ये असणारं जे बी आहे त्याचा उपयोगसुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं करू शकतो. तर ही हे ही जी माहिती आपण पाहत पाहिली आहे तर कृषी विभाग चंद्रपूर यांनी दिलेली आहे. तर रानभाज्या या आपल्या परिसरामध्ये आहे. निसर्गानं आणि जुन्या परंपरागत जे काही लोकं आहेत त्यांनी याचा उपयोग केलेला आहे, त्यामुळं खाण्यासाठी उपयुक्त आहे. अनेक आजाना आजारांवर सुद्धा ह्या रामबाण उपाय आहे, आपल्या परिसरामध्ये आढळतं. त्यामुळं त्यामुळं ही ह्या ज्या रानभाज्या आहे ह्या रानभाज्याचा उपयोग करून आपलं आरोग्य नक्कीच आपण चांगलं करू शकतो आहे. नैसर्गिकरित्यासुद्धा वनस्पतीमध्ये आपलं आरोग्य चांगलं ठेवण्याची क्षमता असते, त्या क्षमतेचा वापर करून नक्कीच आपण याचा वापर करू शकतो. किंवा आपल्याला माहितीसाठी सुद्धा हा जो व्हिडिओ आहे, कृषी विभागाने जे पी पी टी बनवली त्या पी पी टीवरून आपण मी माहिती आपल्या सर्वांनाच माहिती व्हावी, आमच्या सर्व सबस्क्रायबरना ही माहिती व्हावी, जनतेला, आणि याचा प्रचार प्रसार व्हावा. विशेषतः त्यांनी जी पी पी टी बनवली आहे कृषी विभागाने की आपल्या परिसरामध्ये असणाऱ्या ज्या रानभाज्या असते त्या रानभाज्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी, आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी सुद्धा बनवायला घेतला की जेणेकरून ही सर्व माहिती आपल्या सर्वांना माहिती व्हावी अशी अपेक्षा आहे. माझा हा व्हिडिओ आवड आवडल्यास आपल्याला माझे Rajkumar Tirbhane YouTube channel आपण सबस्क्राईब करावं.